कोल्हापूरून आले महाराज तुमच्या दर्शनासाठी तहान ताने प्याली भूक भुकेने खाडली महाराज मला तुमची शिष्य व्हायचे आहे भाई शिष्य होणे म्हणजे दुसऱ्याचं बोट धरून चालणं आणि प्रत्येक जण तुकाचा शिष्य असायला हवा असं जर त्या पांडुरंगाला वाटलं असतं तर त्यांना प्रत्येक हृदयात वेगळा दिवा का लावला माझे अभंग मध्येच चमकणाऱ्या विजेसारखे असतील त्यांना क्षणभर वाट उजळून निघत असेलही पण आयुष्य उजळून टाकायचं असेल तर स्वयंपकाशी